काही दिवसाअगोदर बारामतीत बैलाच्या व्यवहारातून झालेला खून सध्या राज्यभर नाही तर पूर्ण देशात चर्चेचा विषय ठरतोय. पलटणमध्ये राहणारे Ranjeet Nimbalkar sir आणि निंबूतचे गौतम काकडे यांच्या सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारातून वाद झाला होता. रणजीत निंबाळकरांनी हा बैल गौतम काकडे यांना विकला होता. सुरुवातीला हा बैल कितीला विकला गेला हे मात्र गुलदस्त्यात होतं, पण जेव्हा निंबाळकरांना गोळी मारण्यात आली त्यावेळी प्रसारमाध्यमातून माहीत झाले की हा बैल 37 लाखाला विकला होता. त्यासाठी काकडेने 5 लाखाचे इसार म्हणजे ॲडव्हान्स देऊन हा बैल पलटणमधून आपल्या घरी निंबूत येथे आणला होता. पण गुरुवारी जेव्हा nimbalkar sir आपले उर्वरित पैसे म्हणजे 22 लाख रुपये घेण्यासाठी गौतम काकडे यांच्या घरी गेले त्यावेळी मात्र पैशावरून वाद झाला. सुरुवातीला हा वाद बाचाबाचीने सुरू होऊन काठा उगारण्यापर्यंत हा गेला आणि शेवटी या वादाचा शेवट निंबाळकर सरांना गोळी मारून हत्या करण्यापर्यंत गेला. रणजीत निंबाळकर हे बैलगाडा शर्यत क्षेत्रात सर या नावाने ओळखले जातात, कारण ते पलटणमध्ये पोलीस आणि सैन्य भरतीसाठी अकॅडमी चालवतात. निंबाळकर सरांनी खूप कमी वेळात बैलगाडी क्षेत्रात आपलं नाव कमावलं होतं. त्यांनी काही महिन्यापूर्वी गौतम काकडे यांच्याकडून सर्जा नावाचा बैल तब्बल 61 लाखाला विकत घेतला होता. एका बैलासाठी त्यांनी एवढी मोठी रक्कम दिल्याने ते राज्यभर चर्चेत आले होते. शिवाय मागच्या 8 ते 10 महिन्यात त्यांनी अनेक मोठे मैदाने मारले होते. त्यामुळे बैलगाडी क्षेत्रात रणजीत निंबाळकर हे लोकप्रिय झाले होते. पण या गोळीबारात जखमी झालेल्या निंबाळकर सरांच्या 29 जूनला मात्र मृत्यू झाला. यानंतर गौतम काकडे यांच्या विरुद्ध सोशल मीडिया आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातून लोकांचा रोष पाहायला मिळाला. त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे पोलिसांनी गौतम काकडेसह 6 जणांना अटक केली आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसुद्धा केली जात आहे. पण या सगळ्या प्रकरणात निंबाळकर सरांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांना मदत करण्यासाठी आणि निंबाळकर सरांना न्याय मिळवून देण्यासाठी एक व्यक्ती समोर आले आहे आणि ते म्हणजे हिंद केसरी म्हणून ओळखले जाणारे Rahul Patil. Rahul Patil यांनी आपले राजकीय वजन वापरून अंकिता निंबाळकर यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी त्यांची भेट घडवून दिली आहे. निंबाळकर विरुद्ध काकडे यांच्या वादात राहुल पाटील यांची एंट्री झाल्याने बैलगाडी क्षेत्रामध्ये आता Ranjeet Nimbalkar sir आणि राहुल पाटील यांच्या मैत्रीची जोरदार चर्चा होऊ लागली आहे. ज्या ज्या वेळेला राहुल पाटील अडचणीत असायचे त्या त्या वेळेला निंबाळकर सरांनी त्यांना मदत केली होती आणि या मदतीची परतफेड म्हणून किंवा त्यांचे कर्तव्य म्हणून राहुल पाटील हे अंकिता निंबाळकर यांच्या मदतीला धावून आले आहे. परंतु मित्रांनो, अंकित निंबाळकरांना मदत करणारे आणि सरांना न्याय मिळवून देण्यासाठी धावून आलेले राहुल पाटील नेमके कोण आहेत, निंबाळकर सरांशी त्यांचा संबंध काय आहे, राहुल पाटील आणि nimbalkar sir यांची ओळख कशी झाली आणि या ओळखीचे रूपांतर मैत्रीमध्ये कसे झाले हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, सगळ्यात आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अंकिता निंबाळकर यांच्या भेटीनंतर काय घडलं ते सर्वात आधी आपण पाहून घेऊया. 2 जुलैला म्हणजे मंगळवारला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक ट्विट केलं. यामध्ये फोटो शेअर केला होता. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रणजीत निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांना 5 लाखाचा चेक देताना दिसत आहे. या ट्विटद्वारे त्यांनी आरोपीवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे निर्देश दिल्याचे सांगितले आहे.
शिंदेनी शेअर केलेल्या या फोटोत इतर काही पदाधिकारी आणि नेत्याची उपस्थिती दिसत आहे, पण या फोटोत एका व्यक्तीने संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले आहे आणि ते म्हणजे राहुल पाटील. निंबाळकर सरांना न्याय मिळवून देण्यासाठी राहुल पाटील यांनीच अंकिता निंबाळकर यांची मुख्यमंत्र्यांशी भेट घडवून आणली आहे असं बोललं जात आहे. या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांनी निंबाळकर सरांच्या खून प्रकरणातील आरोपीवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहे. त्यामुळे सोशल मीडियावर रणजीत निंबाळकर आणि राहुल पाटील यांच्या मैत्रीचे पोस्ट हे व्हायरल होत आहे. 100 मित्रापेक्षा एक मित्र असा ठेवा की जो पूर्ण जगाला दाखवून देईल की मैत्री काय असते, असे स्टेटस आणि पोस्ट व्हायरल होत आहे. पण मित्रांनो, राहुल पाटील नक्की आहेत कोण ते आधी पाहूया. राहुल पाटील यांचे बैलगाडी शर्यत क्षेत्रात एक मोठं नाव आहे. त्यांच्या मधुर नावाच्या बैलाने राज्यातील अनेक मैदाने मारले. त्यांच्या मधुर बैलाने महाराष्ट्र केसरी, भारत केसरी आणि हिंद केसरी अशा सगळ्या प्रतिष्ठित शर्यती जिंकल्या आहे. पुसेगाव, कोरेगाव आणि माळशिरस येथे भरणाऱ्या सगळ्या पारंपरिक मैदानामध्ये मधुरने सगळ्या बैलांना धूळ चाटवली आहे. मधुर या बैलामुळे बैलगाडीचे मालक राहुल पाटील यांचेसुद्धा बैलगाड्या शर्यत क्षेत्रात एक मोठं नाव झालं. राहुल पाटील बैलगाडी क्षेत्रात येण्याआधीपासूनच वेगवेगळ्या व्यवसायात कार्य करत होते. काहीचे असे म्हणणे आहे की राहुल पाटील वयाच्या 13-14 वर्षापासूनच ते कॉन्स्ट्रक्शन लॉबीमध्ये काम करत होते. अष्टविनायक बिल्डर्स आणि डेव्हलपर्स ही त्यांची कंपनी आहे. केबल नेटवर्क, जमिनीची खरेदी विक्रीचा व्यवसाय असे अनेक व्यवसाय ते करतात. याशिवाय ते शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी असून कल्याणजवळच्या आडिवली डोंबली या गावचे उपसरपंच राहिलेले आहेत. असं पाहायला गेलं तर स्थानिक राजकारण, व्यवसाय आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये राहुल पाटील यांचे वजन आहे. मध्ये एकदा पंढरीशेठ फडके आणि राहुल पाटील यांच्या झालेल्या वादातून पंढरीशेठ फडके यांनी राहुल पाटीलवर गोळी चालवली होती आणि त्यावेळी राहुल पाटील यांचे नाव खूप चर्चेत आलं होतं. असं पाहायला गेलं तर राहुल पाटील यांना त्या कारणाने नेहमी चर्चेत असतात. पण आता राहुल पाटील आणि रणजीत निंबाळकर यांच्यात मैत्री कशी झाली ते आधी पाहून घेऊया. राहुल पाटील हे मागच्या अनेक वर्षापासून बैलगाडी क्षेत्रात आहेत, पण nimbalkar sir या क्षेत्रामध्ये नवीन होते. एक वर्षा अगोदर त्यांनी गौतम काकडे यांच्याकडून 61 लाखांना सर्जा नावाचा बैल विकत घेतला होता. विक्रमी रक्कम मोजून त्यांनी बैल विकत घेतल्याने एका रात्रीत nimbalkar sir यांचे नाव सगळीकडे चर्चेत आलं. त्याचप्रमाणे सर्जाने अनेक शर्यती जिंकल्या आणि माळशेज येथील मैदान मारल्यानंतर रणजीत निंबाळकर राज्यभर लोकप्रिय झाले आणि इथूनच राहुल पाटील आणि nimbalkar sir यांच्यात ओळख झाली आणि मैत्री वाढली. बैलाच्या क्षेत्रात नवख्या असणाऱ्या निंबाळकर सरांनी मुंबईत होणाऱ्या बिनजोड प्रकारच्या शर्यतीत आपल्या बैलाला पळवण्याचा निर्णय घेतला, पण त्याला आणखी एका बैलाची गरज भासणार होती. त्यासाठी त्यांनी राहुल पाटील यांच्याकडे मधुर बैलाची मागणी केली आणि राहुल पाटील यांनी आपला बैल निंबाळकर सरांना दिला. त्या शर्यतीमध्ये सर्जा मधुरच्या जोडीने मुंबईच्या मैदान मारलं. पुढे राहुल पाटील आणि निंबाळकरांची मैत्री ही वाढतच गेली आणि पुढे सर्जा मधुरच्या जोडीने बैलगाडी क्षेत्र गाजवायला सुरुवात केली.
त्यांची ही मैत्री व्यावसायिक गरजेतून निर्माण झाली असली तरीही पुढे ते कौटुंबिक संबंधापर्यंत निर्माण झाले. एकमेकांच्या सुखादुखात एकमेकांना साथ देऊ लागले. बैलगाडा शर्यतीत झालेल्या राड्यात राहुल पाटील यांचे नाव अनेकदा समोर आले आहे. ज्या ज्यावेळी राहुल पाटील अडचणीत आले त्या त्यावेळी निंबाळकर सरांनी त्यांना साथ दिली आहे. त्यांचे सोशल मीडियामधून समर्थन केलं आहे. काही महिन्यापूर्वी उल्हासनगरचे पुणे पोलीस ठाण्यात भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी 2 जणांवर गोळीबार केला होता. यामध्ये शिंदे गटाचे सहप्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांचा समावेश होता. राहुल पाटील यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणाऱ्या रणजीत निंबाळकर सरांनी या घटनेचा निषेध करून त्यांनी राहुल पाटील यांचं समर्थन केलं होतं. त्यानंतर मार्च महिन्यात राहुल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. 12 मार्चला पनवेल तालुक्यात दुंगी नदीच्या काठावरच्या मोकळ्या जागेत शक्ती गायकवाड यांनी बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलं होतं. त्या शर्यतीत राहुल पाटील आणि जयेश पाटील यांच्या बैलाचा सामना झाला होता. या स्पर्धेत राहुल पाटील यांचा बैल हरला होता आणि त्यामुळे जयच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. त्या जल्लोषाचा राग मनात धरून राहुल यांच्या समर्थकांनी जयेश पाटील आणि त्यांच्या समर्थकावर गोळीबार केला होता. या प्रकरणात राहुल पाटील यांच्यासह 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. राहुल पाटील जेव्हा जेलमध्ये होते त्यावेळी निंबाळकर सरांनी त्यांची साथ सोडली नाही. त्यांच्या बैलाची काळजी घेणे, त्यांना राहुल पाटील या नावाने नोंदणी करून त्या बैलांना शर्यतीमध्ये उतरवणे अशी बहुतेक कामं त्यावेळी निंबाळकर सरांनी केली होती. राहुल पाटील यांच्या प्रत्येक अडचणीच्या वेळी निंबाळकर सरांनी त्यांना एकटं सोडलं नाही. ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायचे आणि त्यामुळे त्यांच्या मैत्रीची चर्चा ही सर्व ठिकाणी व्हायची. मित्रांनो, आता परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. आता रणजीत निंबाळकर यांच्या हत्येनंतर अंकिता निंबाळकर यांना मदत करण्यासाठी आणि निंबाळकर सरांना न्याय मिळवून देण्यासाठी राहुल पाटील सक्रिय झाले आहे आणि यासाठी त्याने अंकिता निंबाळकर यांची मुख्यमंत्र्यांची भेट घडवून दिली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी अंकिता निंबाळकर यांना आर्थिक मदत तर केलीच आहे, पण आरोपींना कठोर कारवाई करण्याचे शब्दही दिला आहे. राहुल पाटील हे कल्याणचे खासदार आणि मुख्यमंत्री सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. राहुल पाटील यांनी अंकिता निंबाळकरांना मदत करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या राजकीय संबंधाचा वापर करून त्यांनी अंकिता निंबाळकर यांची मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिल्याची माहिती आता समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांनी अंकिता निंबाळकर यांच्या भेटीचा फोटो शेअर केल्यानंतर पुन्हा एकदा सोशल मीडियावर राहुल पाटील आणि रणजीत निंबाळकर यांच्या मैत्रीची चर्चा आता होऊ लागली आहे. या सर्व घटनेबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.